लातूर लोकसभा मतदारसंघात चर्चा गाजली ती विद्यमान खासदार सुनील गायकवाड यांना तिकीट न देण्याची. दोन हजार नऊ साली सुनील गायकवाड यांनी भाजपकडून पहिल्यांदा निवडणूक लढविली होती. तेव्हा अत्यल्प मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यावेळी जिल्ह्यावर विलासराव देशमुख यांची एकहाती सत्ता होती. काँग्रेसचे उमेदवार होते जयवंतराव आवळे. बाहेरील उमेदवार आयात करूनही त्यांचा विजय झाला होता हे देशमुखांच्या राजकारणामुळे. सुनील गायकवाडांबाबत जनभावना असल्याचं पाहून भाजपने दोन हजार चौदा साली त्यांना पुन्हा उमेदवारी दिली. तब्बल अडीच लाख मतांच्या विक्रमी मताधिक्याने सुनील गायकवाड त्यावेळी विजयी झाले. दोन हजार चौदा सालच्या लोकसभेपासून जिल्ह्यात भाजपची विजयी घोडदौड सुरू झाली. जिल्ह्यातील निलंगा विधानसभेतून संभाजी पाटील निलंगेकर आणि उदगीर येथून सुधाकर भालेराव विजयी झाले. त्यानंतर जिल्ह्याचे नेतृत्व संभाजी पाटील यांच्याकडे आले. नगरपंचायत निवडणूक, महानगरपालिका निवडणूक, पंचायत समिती निवडणूक, जिल्हा परिषद निवडणूक सलग विजय मिळवत भाजपने जिल्ह्यात एक हाती सत्ता निर्माण केली. मात्र हे होत असताना जिल्ह्यात भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी वाढली. यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक ही मुंडेच्या अकाली निधनाने काहीसे बॅकफूटवर गेले होते. संभाजी पाटील निलंगेकर यांचा गट प्रबळ होत गेला. अशातच मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक अभिमन्यू पवार यांचा एक गट सक्रिय झाला. या कोणत्याच गटात न जाणारे खासदार सुनील गायकवाड यांच्या निष्क्रियतेचा फायदा प्रत्येक गटाने उचलला. जिल्ह्यात गेल्या चार वर्षात दुष्काळ असताना रेल्वेने पाणी असेल किंवा बोगी प्रकल्प असेल याचे श्रेय खासदारांना देण्यातच नाही. लातूर मुंबई रेल्वे बिदरपर्यंत गेली याचे खापर मात्र त्यांच्या माथी फोडण्यात आले. लातूर जिल्ह्यातील भाजपच्या होणाऱ्या अनेक कार्यक्रमात खासदारांना नियोजनबद्धरित्या डावलण्यात येत होते. हे होत असताना खासदारांनी त्यावर कोणतीही उपाययोजना केली नाही. संसदेतील शहाण्णव टक्के उपस्थिती आणि आलेला सर्व निधी खर्च केल्यामुळे आपली बाजू भक्कम असल्याच्या भ्रमात राहणे गायकवाडांना महागात पडले. त्याचवेळी वडवळ नागनाथ जिल्हा परिषद गटाच्या सुधाकर शृंगारे यांनी दोन वर्षापासून नियोजनबद्धरित्या कामे सुरू केली होती. भाजपच्या सर्व गटातटांना आपल्या उमेदवारीसाठी अनुकूल करून घेतले. संघाच्या पातळीवरही त्यांनी स्वतःच्या नावाला प्रमोट करणारी फळी तयार केली. यात मुख्य भूमिका होती ती लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची. आता सुधाकर शृंगारे यांना निवडून आणण्याची सर्व जबाबदारी त्यांच्याच शिरावर पडली आहे. सुनील गायकवाड यांची तिकीट का नाकारले याचे सर्वप्रथम उत्तर पालकमंत्र्यांनाच द्यावे लागेल. ही बाब त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे. त्याचवेळी सुनील गायकवाड यांना मानणारे कार्यकर्ते कोणती भूमिका घेतील याचाही परिणाम निवडणुकीवर होणार आहे. यावर सुनील गायकवाड यांनी मात्र पक्षाच्या आदेशाचे पालन करत असल्याचं सांगितलंय. मी कोणत्याही गटात नाही. माझ्या कामाचं योग्य मूल्यमापन झालं नाही. शेवटी पक्षाने निर्णय घेतला तो मला मान्य आहे. पक्षाचे काम मी करत राहणार आहे. काही ठराविक नेत्यांचे ऐकले गेले हे सत्य आहे, अशी खंत त्यांनी बोलून दाखवली आहे.
लातूरमध्ये शुक्रवारी झालेल्या पक्षाच्या बैठकीत सुनील गायकवाड गैरहजर होते. याबाबत पालकमंत्र्यांना विचारले असता ते त्यांच्या खाजगी कामासाठी बाहेर गेल्याचे सांगितले. ते नाराज नाहीत, माझे आणि त्यांचे आत्ताच बोलणे झाले, अशी सारवासारवही पालकमंत्र्यांनी यावेळी केली.
ताकदीने सोबत आहेत आणि कुठंतरी एक संभ्रम त्या ठिकाणी निर्माण होण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी
रनिंग खासदाराचं तिकीट कापण्याचं कारण काय?
आमच्या ह्याच्यात का कापणं हा विषय नसतोय. ही रेस असते, रेसमध्ये त्या ठिकाणी मागणी केली जाते, कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मत लक्षात घेतलं जाते, स्थानिक ठिकाणी मत लक्षात घेतलं जाते आणि याच्यामध्ये कमिटी असते आणि म्हणजे एका व्यक्तीचं मत नसते. आमच्या याच्या सिस्टीममध्ये खालच्या ग्राउंड स्तरापर्यंतच्या बूथप्रमाणे पर्यंत कार्यकर्ते आणि कोर टीममध्ये सगळ्यांचं मत घेतलं जातं आणि त्या मतामध्ये एखाद्या दुसऱ्यांनी त्यांचं आपलं मत जे लोकांचं मत असतं ते मताला पक्ष त्या ठिकाणी समर्थन देत असतो.
बर, रेस म्हटलं तुम्ही, मात्र मागच्या चार पाच वर्षापासून रेसमध्ये त्यांचं नाव कुठेच येऊ नये याची खबरदारी भाजपातल्याच वेगवेगळ्या गटानं घेतली असा सातत्यानं आरोप होतोय, काय सांगाल?
ते सगळं खोटं आहे, चुकीचं आहे.
आता सुनील गायकवाडांनी जेव्हा काल पहिली प्रतिक्रिया दिली तेव्हा ते असं म्हणाले की मी सरळ सरळ वागत राहिलो आणि पक्षावर माझा विश्वास ठेवला, पक्ष मला उमेदवारी देईल असं मला वाटत होतं. जर मी गटातटाचं राजकारण केलं असतं तर कदाचित मला तिकीट मिळालं असतं. आणि एकच माणूस लातूर जिल्ह्यातली भाजपा केंद्रित करून चालवतोय, उद्देश काय होता? तुमच्यावर टीका होती का काही?
नाही, मला असं वाटतं की असं त्यांचं मत नाही, माझं त्यांचं बोलणं झालं. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं काम करणार. आणि मी आपल्याला सांगितलं, एका व्यक्तीच्या अवतीभोवती आमचा पक्ष कधीच नसतो आणि भविष्यातही कधी राहणार नाही. सर्वांचं मत आहे, ती रचना असते, रचनेमध्ये एकाकडे एखादी जबाबदारी असते, त्या जबाबदारीमध्ये आज माझ्याकडे एखादी जबाबदारी असेल, ती जबाबदारी अण्णाकडे असेल, आज अण्णांकडे ती जबाबदारी उद्या दादांकडे असेल, या जबाबदारींमधला हा भाग असतो. त्यामुळे असा हा काही विषय नाही.
सुधाकर शृंगारे की सुधाकर भालेराव?
सुधाकर शृंगारे.
मग लिस्टमध्ये काय आलं?
मग ते
काय नेमकं?
आपण आपण जर पाहिलं, सुधाकर शृंगारे हे अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे त्या ठिकाणी पक्षाने विश्वास ठेवून त्यांच्यावर सर्व एकमताने त्या ठिकाणी नाव नाही असं ते चुकून एखादी असं, पण मी स्वतः या प्रभारी म्हणून मी आपल्याला सांगितलं.
लिस्टमध्ये नाव आहे तसं
भैया.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहेत ते स्टार प्रचार कोण असणार आहे? गेल्या वेळेस जो मुद्दे होते तुमचे, काला धन आणायचं असं तुमच्या मोदींनी सांगितलेलं होतं पंतप्रधानांनी, ते त्याच्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे हे सरकार. चौदा आणि एकोणीस खूप जमीन आसमानचा फरक आहे सर. कशी तयारी करणार आहेत आपण ग्रामीण?
नाही, मी आपल्याला जर सांगितलं की ही निवडणूक देशहितामध्ये, देशाच्या हितामध्ये जे काम करू शकतात त्यांच्या मागे भारतातला प्रत्येक नागरिक उभा टाकत आणि पूर्ण देशाने, प्रत्येक भारतवासियांनी हे पाहिलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली जे देशाचा सन्मान जगाच्या पाठीवर वाढवला. आज पूर्ण विविध देश, सगळेच देश आज भारताच्या मागं अशा ज्यावेळेस आतंकवादी हल्ल्यामध्ये उभा टाकले आणि सडेतोड उत्तर देण्याची क्षमता हे माननीय मोदी साहेबांच्या नेतृ माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि हाच विश्वास प्रत्येक जनतेमध्ये. आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, ह्या सगळ्या विषयांना एकत्रित जर पाहिलं, सर्वात अधिक म्हणजे गेल्या वेळेसपेक्षा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या जागा अधिक खूप वाढणार आणि लातूर जिल्हा हा तीन लाख अधिक मतांनी त्या ठिकाणी आमची ही सीट लागणार.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आणि सोबत सुनील गायकवाड सर असणार?
भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, आमचा पक्ष व्यक्ती केंद्रित नसून हा कार्यकर्ता केंद्रित आहे. सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी अर्ज भरत असताना असतील. सव्वीस तारखेला त्या ठिकाणी आमचा अर्ज भरला जाईल.
LIVE Maharashtra न्यूजसाठी अजय घोडके, लातूर.